पुण्यातील टॉयरूम पबमध्ये शासनाचे नियम डावलून रात्री 1:30 वाजल्यानंतरही मद्य विक्री होत असल्याचा गंभीर आरोप maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेनं केलाय. बॉम्बे प्रोहिबिशन ॲक्टनुसार रात्री 1:30 नंतर मद्य विक्री करण्यास मनाई असताना या पबमध्ये पहाटे 3 वाजेपर्यंत उघडपणे दारू विकली जात होती, असं मनसेचं म्हणणं आहे. या नियमांचं उल्लंघन होत असल्यामुळे मनसे कार्यकर्त्यांनी हा पब बंद पाडलाय. कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या आस्थापनांवर कठोर कारवाई करण्याची मागणी आता मनसेनं केली आहे.
ग्रँड शेरेटनमधील टॉयरूम नावाच्या पबमध्ये रात्री 1:30 वाजल्यानंतर सुद्धा बॉम्बे प्रोहिबिशन ॲक्ट आणि एक्साईज विभागाच्या शासन निर्णयाला डावलून रात्री 1:30 नंतर सुद्धा मद्य विक्री सुरू होती. maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेना या पबमधल्या विकृती आणि त्याच्या अनियमिततेविरोधात सातत्यानं आवाज उठवते. आज देखील maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेनी या टॉयरूम नावाच्या पब विरोधात आज या ठिकाणी आम्ही कारवाई केलेली आहे. इथे रात्री 1:30 नंतर 2:30 वाजेपर्यंत सर्रासपणे उघडपणे दारू विक्री होत होती. अनेक ठिकाणी तिथे मोठ्या प्रमाणावरती पार्टी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.